हाय, नमस्कार तुम्हा सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? कसे आहे आमची वाटाणी फटफजिती? बघा कसे लेकरं बसलेत. चहा प्या उतरलात आम्ही आता. चलो उतरो म्हणा. त्याच्याकडे आले. पाऊस लागला का तुम्हाला दादा? पाऊस लागला का वाटाने? कुठल्या गावचे आहेत? कुठल्या गावचे आहेत? अहो, तुम्ही कुठल्या गावचे आहेत म्हणते? संभाजीनगरहून आलात का? पाऊस लागला का म्हणलं वाटाला? पाऊस, पाऊस लागला ना? आम्हाला दिसला होता वाटाने. ए काय फॅन, आमचे फॅन आहे ते. असं उभं राहू नका ना, लय घाण आहे खाली. हा, उभं राहा इकडे. कसं आहे सुनबाई? सुनबाई, कसं आहे? चला ना चहा प्यायला. तुमच्या नवऱ्याला म्हणा ना चहा प्याय पैसे द्या म्हणून. तो घेतला बघ पदर. हे एक कसं आहे की माय त्या पोपट असं काय. अरे तोंड धुवा ना तिकडे जाऊ ना आधी. अरे तोंड धुवा, तोंड.
झाली सकाळ.
सकाळ झाली आता, तोंड धुवा. लय भारी दिसायला रे तुला जॉकेट.
सगळ्यांना विचारा, ब्रश पाहिजे का?
बरंच बिरस काय नाही, लवकर ते बैल लय ताटलाय बैल. बघ तिकडं.
तोंड घेऊन धुतलं का नाही? अगं काय करली तू? चला ना, चला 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 चला. तो गाडी आली मागून बघा. चला चला चला. संगीत कुठं गेला? ए पोरा, चल ना चहा प्या खाली. त्यांच्यापाशी असतंय, चल असतंय, चल चल चल. तोंड धुया नाही का इथं काय? हा, तोंडावर पाणी मारायचं नसतंय तसं, तोंड धुवा लागत असते. धर रे, ए धर. एवढं मोठं माही बोललेलं गेलं. धर. ए, धर.
काय माहित नाही रे गाव कोणतं.
धर.
सांगलीत आलो, सांगली आपले मिरजला आलो, मिरजला. ऐ पोरा, 10 मिनिटात मिरज येतंय.
कोलगेट ना आजच्या दिवस घ्या दात घासून. पुन्हा नाही उद्या उसामध्ये उसात दात घासायचे. ते आमची घरात बरं सांगितलं पोरांनी, बरं घ्यायला लागलं.
ऐ तर त्या चहा पी, चहा पी. कसला हवे, कसला हवे मिरज, हवे मिरज.
हे काय करत इकडे या.
की काय की धड सुपारीचं बी नाही, काहीच नाही. होय? काय सुपारीचं झाड नाही, काहीच नाही, काय भानगड आहे?
हे काय आहे, हे काय आहे? हा? ती काय म्हणते बघा.
काजू आहे.
म्हणलं हे काय तर म्हणते काजू आहे.
सुपारी असेल, सुपारी सुपारी झाड असेल रे. कसला हवे.
भारी चहा घेतला ना तुम्ही?
बघा बघा.
जा आता तुम्ही निघा.
मी चाललो होतो बरं. या बरं लवकर.
आधी ती घरासारखं नाही जात घालायचं, पटकन उरका जाऊ.
माझी तलब गेली नाही एक
या, चला चला.
हा? तलपच गेली नाही छान.
दे जर.
धर ना आता मी चहा प्यायला.
दे ना.
साहेब, अजून एक चहा द्या मला.
कसं असं? काय विचार सुरू आहे?
म्हटलं चालली इथं.
हे ओके, आणि केक आणि केक पी माय पाणी. तुम्हाला कोण देईल मग?
चहा पाहिजे काय? घ्या चहा, घ्या चहा.
बाबा कुठे इथं?
काय काय करता?
इकडल्या कोपऱ्यात. ए, चला पटपट धुवा ना म्हणा, वावरात जायला काढायला.
ए पोरा, चहा घे ना तू.
नाही, मला चहा माझ्याकडे आहे पण
पैसे देते ना मी. काय तर.
काय ना गे.
ए, मग दोन चहा झाले तू.
दोन चार झाले, द्या ना मग पैसे. पैसे नाही तर बरं जा.
ते करून पिते
ती काय बॅग पलीकडे कडे जा.
बघायचं नाही काय नाही तर बरोबर.
चल चल लवकर. बाय बाय आदिती, लय घरच्या सारखं तोंड धुवायला चालू केले गड्या तो. चल.
काय
चर्चा घ्यायच्या अजून.
हे दोन
किती चहा घ्यायचं? बस का घ्यायचा अजून?
चहाच घ्यायचा नाही. मला का धरती आले झालं.
घ्यायचा ना.
अरे
मला नाही बिस्किट. हा, हो, असं कुठं?
अरे, तुम्हाला घ्यायचे का?
चहा बुडवायची टेक्निक आहे. हे गोल आहे हा, हे असं आहे.
वा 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 वा, भारी ना, भारी आहे, भारी आहे.
बघ ना. गोल आहे.
डबल डबल चहा घ्यायली तरी. डबल डबल चहा. ए आदिती, बिस्किट खाल्लंस का?
हे दरवाडी 5 रुपये.
संगीत करते, संगीत करते रे. बरं जाऊ दे, जा नका देऊ जा.
लावून ना.
हं?
नाही घरी लावून.
तुला द्यायला लावायचे?
हा.
बरं थांब. व्हिडिओ काढायला बघा ना कसे आहे.
दादा, तू पैसे दे मला.
<laughs> झालं का? चहा प्या पिऊन कसलं भारी वाटायला लागलं या. भारी वाटायला का नाही? घरी झाले जरा भारी वाटायले. एक एक चहा प्यायले म्हणून भारी वाटायले. दोन दोन चहा प्यायले ना त्यांना काय 10 रुपयाला चहा होती, मस्त कटा कटा प्यायल्या. घरी तर गिलास गिलास चहा प्यायला असं चहा प्यायला वाटलं नसेल, नाही वाटलं म्हणजे. ट्रक ट्रक पळायला लागले इकडून तिकडून. वाटाण लय फुलं इथं लावलेले, लय सुंदर दिसतंय वाटाणे.